नमस्कार. मराठी भाषेच्या या विश्लेषणामध्ये आपलं स्वागत आहे. आपण रोजच बोलतो, लिहितो, पण कधी विचार केलाय का की आपल्या ह्या भाषेमध्ये एक जबरदस्त विज्ञान दडलेलं आहे? आज आपण हेच पाहणार आहोत की कसा एक छोटासा ध्वनी किंवा एक छोटीशी वेलांटी शब्दाचा संपूर्ण अर्थ बदलू शकते. चला तर मग यात खोलवर जाऊया. चला सुरुवात करूया एका अगदी सोप्या पण खूप महत्त्वाच्या फरकाने. आपल्या बोलण्यातला किंवा लिहिण्यातला एक इतकासा बदल किती मोठा परिणाम घडवू शकतो हे आता पाहूया. हा प्रश्न तसा अगदी साधा वाटतो, नाही का, की एका वेलांटीने म्हणजे एक ऱ्हस्व ई आणि एक दीर्घ ई याने नेमका काय फरक पडणार आहे? चला पाहूया. आता इथे बघा, दिन ऱ्हस्व ई वापरला तर अर्थ होतो दिवस. पण फक्त एक वेलांटी बदलली, दी दीर्घ केला आणि शब्द झाला दीन, ज्याचा अर्थ आहे गरीब किंवा दुबळा. विचार करा, एका वेलांटीने दिवस थेट गरिबीपर्यंत पोचला. आणि याच गोष्टीला म्हणतात अर्थभेद. उच्चारात किंवा लेखनात होणाऱ्या एका लहानशा बदलामुळे अर्थामध्ये होणारा हा संपूर्ण बदल. आणि गंमत म्हणजे ही चूक फक्त बोलण्यापुरती नाही, तर आपल्या लेखनातही सर्रास होते. मराठी भाषेचं सौंदर्य आणि तिची ही वैज्ञानिकता ती इथेच तर दिसून येते.
पण हे अर्थभेद होतात तरी का? आणि या चुका टाळायच्या कशा? यासाठी आपल्याला आधी हे समजून घ्यावं लागेल की हे ध्वनी, हे आवाज तयार कसे होतात. चला तर मग आपल्या तोंडातील या ध्वनिशास्त्राचा जरा तपास करूया.
तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे उच्चारस्थान. आता हा काय प्रकार आहे? सोप्या भाषेत सांगायचं तर आपल्या तोंडातल्या त्या जागा जिथे जीभ किंवा ओठांच्या मदतीने हवेचा मार्ग अडवून वेगवेगळे आवाज तयार होतात. एक प्रकारे हे आपल्या तोंडाचं, आवाजाचं एक गुगल मॅपच आहे. असं समजा की आपलं तोंड एक साऊंड फॅक्टरी आहे आणि या फॅक्टरीत वेगवेगळे प्रोडक्शन झोन्स आहेत. प्रत्येक झोनमधून एक वेगळ्या प्रकारचा एक खास आवाज बाहेर येतो. आणि हे आहेत ते वेगवेगळे झोन्स. कंठ्य म्हणजे थेट घशातून येणारे आवाज, जसं की क. तालव्य म्हणजे टाळूला जीभ लावून, जसं च. मूर्धन्य म्हणजे जिभेचा शेंडा मागे वळून टाळूच्या वरच्या भागाला लावून, जसं ट. मग दंत्य, दातांना जीभ लावून येणारे त. आणि शेवटी ओष्ठ्य म्हणजे ओठांमधून येणारे प. पाहिलं, प्रत्येक आवाजाची एक पक्की जागा आहे आणि हीच जागा त्याचा स्वभाव ठरवते.
ठीक आहे, तर उच्चार स्थानं कळली. आता तपासाच्या पुढच्या टप्प्याकडे जाऊया. हा आहे ऱ्हस्व आणि दीर्घ स्वरांचा खेळ आणि इथेच सगळ्यात जास्त चुका होतात.
फरक तसा खूप सोप्पा आहे. ऱ्हस्व स्वर म्हणजे ई आणि उ यांचा उच्चार एकदम पटकन कमी वेळात होतो. पण दीर्घ स्वर म्हणजे ई आणि उ यांचा उच्चार करताना आपण थोडा जास्त वेळ घेतो, त्यावर थोडा जोर देतो आणि हा वेळेचा छोटासा फरकच अर्थाचा मोठा फरक निर्माण करतो.
आता मराठी व्याकरणातला एक खूप इंटरेस्टिंग नियम पाहूया, उपांत्य अक्षराचा नियम.
उदाहरण म्हणून किडा हा शब्द घेऊया. यातलं शेवटचं अक्षर आहे डा, जे दीर्घ आहे. आता नियम असा आहे की जर शेवटचं अक्षर दीर्घ असेल तर त्याच्या आधी येणारं ई किंवा ऊचं अक्षर नेहमी ऱ्हस्वच लिहायचं. म्हणूनच डा दीर्घ असल्यामुळे की ऱ्हस्व झाला. सोपा आहे.
आणि हा नियम काही उगाच बनवलेला नाहीये. हे आपल्या नैसर्गिक बोलण्याचं प्रतिबिंब आहे. आपण जेव्हा किडा म्हणतो तेव्हा आपला जोर डावर असतो, कीवर नसतो. तो पटकन बोलून जातो. आणि आपलं हेच नैसर्गिक बोलणं तेच शुद्ध लेखन ठरवतं. चला, आता पुढच्या क्लूकडे वळूया आणि हा आहे न विरुद्ध नचा सामना. हे दोन आवाज ऐकायला खूप सारखे वाटतात, पण त्यांच्या उच्चारात आणि अर्थात जमीन आसमानाचा फरक आहे. तर सगळा खेळ जिभेच्या जागेचा आहे. न म्हणताना आपली जीभ सरळ दातांना लागते. हा एक मृदू आवाज आहे, जसं मन, नळ. या उलट ण म्हणताना जीभ मागे वळून टाळूला लागते. हा एक खणखणीत कठोर आवाज आहे, जसं बाण, पाणी. पाणी नाही, पाणी. हा फरक ओळखणं खूप महत्वाचं आहे.
आणि हे उदाहरण तर बघा किती जबरदस्त आहे. जग हा एकच शब्द, पण उच्चारस्थानातल्या एका लहानशा बदलामुळे त्याचे दोन वेगवेगळे अर्थ होतात. जर आपण जग ज ग असा तालव्य उच्चार केला तर त्याचा अर्थ होतो जिवंत रहा. पण जर आपण ज ग त ज ग असा दंततालव्य उच्चार केला तर त्याचा अर्थ होतो दुनिया किंवा विश्व. कमाल आहे ना? उच्चार किती महत्वाचा आहे हे इथून कळतं.
तर आत्तापर्यंत आपण जे काही पाहिलं त्यावरून एक गोष्ट अगदी काचेसारखी स्पष्ट होते. शुद्ध बोलणं हेच शुद्ध लिहिण्याचं मूळ आहे. आता काही ठोस उदाहरणांवरून हा मुद्दा अधिक पक्का करूया.
आता काही जबरदस्त उदाहरणांकडे लक्ष द्या. पाणी म्हणजे ऱ्हस्व णी, याचा अर्थ होतो हात. हा शब्द सहसा चक्रपाणी अशा सामासिक शब्दांमध्ये वापरला जातो. आणि पाणी दीर्घ णी म्हणजे जल, जे आपण पितो. उच्चारातला एवढासा फरक आणि अर्थ पूर्णपणे वेगळा.
पुढचं उदाहरणही तितकंच महत्वाचं आहे. सूत ऱ्हस्व उकार म्हणजे मुलगा किंवा पुत्र, जसं आपण म्हणतो पवनसूत. तर सूत दीर्घ उकार म्हणजे धागा किंवा कर्णासारखा सारथी. विचार करा, एका उकाराने मुलगा थेट सारथी किंवा धागा बनतो.
आणि शेवटचं पण अत्यंत प्रभावी उदाहरण, शिर ऱ्हस्व शी म्हणजे डोकं, जसं शिरच्छेद शब्दात आहे. तर शीर दीर्घ शी म्हणजे आपल्या शरीरातली रक्तवाहिनी किंवा वेन. एका वेलांटीने डोक्याची थेट नस होते. किती मोठा फरक आहे हा!
तर ह्या सगळ्या विवेचनाचं सार एका वाक्यात सांगायचं झालं तर ते असं: मराठीत आपल्या उच्चारातील शिस्त हीच आपल्या लेखनातील स्पष्टतेची जननी आहे. आपण जे बोलतो तेच आपल्या लेखनात उतरतं, यात काही शंका नाही.
आणि जाता जाता एक विचार सोडून जातो. आपण आपल्या रोजच्या बोलण्यामध्ये या लहान सहान पण इतक्या महत्वाच्या गोष्टींकडे खरंच लक्ष देतो का? कारण आपलं बोलणं आणि लिहिणं हे एकमेकांपासून वेगळं नाही, तर एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत.